नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या अनेका डेली ब्लॉगमध्ये. आत्ता किती वाजलेत? अकरा वाजलेत आत्ता. आणि आमची सगळी झोप बीप मोडून आम्ही सगळं डाएट बीटचं सगळं इस्कूट करून आता आम्ही कचरा टाकायला आलोय. आणि काय माहीत काय आता आम्ही रस्त्यावर ब्लॉग करत बसलोया आणि सगळीजण येणारी जाणारी आमच्याकडे बघायला लागलेत. पण आम्हाला काय आज भीती वाटणं झाल्या, कारण आमचा आवाज फक्त आम्हालाच ऐकू येते, बाकी कोणाला येत नाही. त्याच्यामुळे काय आम्हाला भीती वाटणं झाली. आम्ही टॉर्च लावल्या कारण आमचा असं म्हणजे आम्हाला असं वाटतं की आम्ही काहीतरी असं दाखवतोय, बॅटरीनं काहीतरी शोधतोय असा आमचा भ्रम आहे. पण लोकांना समजत असेल आम्ही व्हिडिओ काढतोय. पण काय आता कधी ना कधी करायचंच आहे ब्लॉग असं रँडमली रोडवर. तरी आम्ही रात्रीच करायलो, त्याच्यामुळे काय एवढी भीती वाटाणा झाल्या. जेव्हा दिवसाचं करण का नाही तेव्हा लय भीती वाटणार आहे. तो आता थार गेली समोरनं, थारमधली कोणतरी मुलगी होती ती बघत होती आमच्याकडे, ती बघणार आहेत अजून लोक. आणि सोना आमचा फोन वगैरे बसलाय कडेला आणि आशुतोष तिकडे बसलाय. आम्ही ॲक्च्युली आलो कचरा टाकायला, लय रात्र झाली आणि म्हणलं जरा कचरा टाकून येऊ, कारण लय रूमवरती लय दिवस कचरा ठेवून नाही चालत. तीन दिवसाला आम्ही लगेच टाकून येतो कचरा. तो बघू आता रूमवरती जातो, जरा दूध प्यायचं आहे आम्हाला, म्हणजे तिथं दुधा मसाले दुधाचा गाडा आहे, तिथं दूध पिणार आहे आणि दूध पिऊन झाल्यावर जाणार आहे. पण आता अकरा वाजत आल्यात आणि अकरा वाजता ती बंद करतात वाटतं. बघू जातो आणि दूध पितो. मी काल कपडे आणायला गेलो का नाही तिकडं, तेव्हा डाएट माझा सगळा miss झाला त्या तिथं कपडे आणायला गेल्यामुळं. कारण रविवारी जिमला सुट्टी असते म्हणून म्हणलं वेळ भेटतोय तर आपण जाऊया आणि तिकडनं कपडे आणूया. आणि कपडे आणायला गेलो आणि बारा वाजता आलोय. त्याच्यामुळे मी दुपारी कंपनीतनं जेवून गेलेलो तर तेवढंच जेवलो, बाकी काय खाल्लेलं नाही काय नाही. आणि त्याच्यामुळे मला अजून पण मी डाएट केला आहे, अजून पण मी काय काय खाल्लं आहे तरीसुद्धा मला एनर्जी लो वाटायला लागल्या, कारण मी त्या टायमाला व्यवस्थित जेवलो नाही. तर मित्रांनो रात्र भयानक झाल्या आणि आम्हाला झोप पण आल्या. आज जबरदस्तीनं ब्लॉग केला आहे, कारण आपली कंटिन्युटी तशीच राहिली पाहिजे. सो म्हणलं ब्लॉग भाई थांबवायचा नाही, ब्लॉग करणं काळाची गरज आहे आता असं वाटायला लागलंय. काय बोललो भाई मी. तर मित्रांनो काल मी शॉपिंग करायला गेलो होतो तिकडं पुण्यामध्ये, तर तिकडून जाऊन आलो आणि पूर्ण माझं रुटीनच चेंज झालं. कारण विषय असा झाला की मी दररोज डेली व्यवस्थित सगळं रुटीन माझं फॉलो करतो आहे, व्यवस्थित सगळं सेट झालं आहे की कंपनी जायचं, कंपनीत आल्यावर जिम करायची, डाएट करायचं, झोपायचं, नंतर उठायचं, जायचं कंपनीला, नंतर येऊन झोपायचं. सो असं माझं चालू आहे. आणि त्यात संडे आला आणि संडेला मी गेलो तिकडं फॅशन स्ट्रीटला. आणि तिकडे गेल्यानंतर माझं जेवणावर जरा पण लक्ष नाही आणि खाऊया म्हणलं बाहेर काहीतरी, पण बाहेर खायला पण काही छान नव्हतं एवढं. म्हणलं नको आपल्याला बाहेरचं खाणं छान नको म्हणलं, आपल्याला बाहेरचं खाणं आपल्याला सूट नाही होणार आता, कारण आपण वेगळा मार्ग धरला आहे आता, तर नको खायला. तर मी तसाच उपाशी राहिलो आणि पूर्ण एनर्जी पूर्णपणे डाऊन झाली राव. मला अजून पण ती जाणवते, कारण माझा एक दिवसाचा डाएट चुकला तर मला इतकं आता भोगायला लागायला लागलं आहे. बघा की, कारण एक दिवस मी मिस केला तर मला आता किती वेगळं वाटायला लागलं आहे. माझं पूर्ण अंगातला पंप गेला आहे, माझ्या अंगात काहीच नाही असं वाटायला लागलं. फक्त एक डाएट माझा मिस झाला आहे. ही गोष्ट माझ्यासोबत घडली, त्याच्यामुळे मला एक गोष्ट लक्षात आल्या की आपण आता कुठं जरी असलो, कुठं जरी गेलो, काय जरी कामात असलो, तर आपण जी गोष्ट सातत्याने करतोय त्यामध्ये एक एकदा जरी असा अडथळा निर्माण झाला तर तुम्ही जेवढं सातत्यानं आधीपासून केलं आहे त्याच्यावरती लय मोठा परिणाम होतो आहे. ते सातत्य म्हणजे ती कंटिन्युटी तुमची तुटत्या फक्त एकदा एखादी गोष्ट त्यातली मिस झाल्यामुळं, आणि ती गोष्ट वेळेवर झाली नाही किंवा ती मिस झाली तर तुम्ही त्या कंटिन्युटीमधनं बाहेर पडत आहे आणि ती तुमचं सगळं मोडीत जाते. त्याच्यामुळं मला यातनं असं शिकायला भेटले की आपण जी सातत्यानं करत आलो आहे ती जर कोणत्या पण कारणावरून जर झालं नाही तर आपल्याला लय मोठा फटका बसू शकतो आहे, असं मला एकंदरीत यातनं समजलं आहे. सो मित्रांनो, तुमच्यासोबत पण असं कधी झालं तर सांभाळून घ्या स्वतःला, कारण मला आता ब्लॉग मी केला नाही तर मला इथनं पुढं काही करूसच वाटेना झालं आहे राव, कारण मला कसं तरी वाटायला लागले. मी आता एक टाईम माझा डाएट सगळा मिस केला तर मला आता डाएटच करूसं वाटायला झालं आहे राव. मला त्यामध्ये आता इंटरेस्टच येईना झाला आहे. आज मी व्यायामला पण गेलो आणि व्यायाम करून आलो तर मला व्यायाम करताना पण छान वाटलं नाही, आणि व्यायाम करून आलो तेव्हा पण छान वाटलं नाही, आत्ता पण मला छान वाटेना झालं आहे फक्त एक टाईम ते मिस केल्यामुळं. बघा की राव माझ्यासोबत काय घडायला लागलं आहे. म्हणजे अनुभव भेटला आहे छान यातनं, पण मी व्यवस्थित सावरलं पाहिजे माझे, मला सावरायचा प्रयत्न करायला लागलो त्यातनं, कारण मित्रांनो एक गोष्ट माझ्यासाठी डेंजर ठरायला लागल्या, कारण मला काय करूसं वाटेना राव बॉडीचे ना, कारण मला काय करूसं वाटेना राव बॉडीमधलं. आता एक दिवस मी झालो एवढं कसं काय होऊ शकते, मला हेच प्रश्न पडला आहे. मी एवढं असं एकदम मोटिवेट होऊन किंवा एकदम उत्साहित होऊन ह्या सगळ्या गोष्टी करत होतो आणि एकदा फक्त झाली नाही तर मला इतका मोठा लॉस झाल्यासारखं वाटायला आहे. मी कुठेतरी चुकलो आहे किंवा माझ्याकडून ह्या गोष्टी होणार नाहीत असं निगेटिव्ह विचार मनात यायला लागले.
तर ह्यातच आता मला सावरलं पाहिजे स्वतःची स्वतःला. ह्यातच मी स्वतः स्वतःला काहीतरी सावरण्याचा प्रयत्न करतो. पण ह्या ह्या ज्या गोष्टी आहेत त्या कधीच अशा miss नाही झाल्या पाहिजे, याची दक्षता मला घेतली पाहिजे. तर मित्रांनो आता झोपतो मी, कारण वेळ झाला आहे. जेवलो पण आता एडिट पण करायचं आहे आणि एडिट करून झोपायचं आहे. भेटू आपण असेच एका नवीन डेली ब्लॉगमध्ये. आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असंच आपण dailyvlog असं टाकत राहणार आहे. भेटू आपण असेच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.